नमस्कार, तुम्ही पाहत आहात आपलाआवाज. एकनाथ शिंदे भाजपवर नाराज आहेत का? शिंदे फडणवीस यांच्यामध्ये वादाची ठिणगी पडली. भाजप आणि शिंदे गटात वाद सुरू असल्याची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये रंगली आहे. भाजपनं परस्पर उमेदवार जाहीर केल्याबद्दल शिंदे गटाकडून नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. राज्यातील विधान परिषदेच्या 5 जागांसाठी 30 जानेवारी रोजी निवडणूक होणार आहे. विधान परिषदेच्या शिक्षक आणि पदवीधर अशा 5 जागांसाठी निवडणूक होत आहे. भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी या निवडणुकीसाठी 3 उमेदवारांची नावे सुद्धा जाहीर केलीत, परंतु भाजपनं शिंदे गटाशी चर्चा न करता ही नावे निश्चित केली आहेत असा आरोप शिंदे गटानं केलेला आहे. शिंदे गटाचे मंत्री दादा भुसे यांनी मंत्रिमंडळ बैठकीत विधान परिषदेचा मुद्दा उपस्थित केला. त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना परस्पर उमेदवार कसे जाहीर केले असाच प्रश्न विचारला. नाशिकची जागा शिंदे गटासाठी असल्याचे दादा भुसे यांचं म्हणणं होतं. 3 जागा भाजप आणि 2 शिंदे गट असे सूत्र ठरल्याचं दादा भुसे यांनी सांगितलं. देवेन भारती यांच्या निवडीवर नाराजी. मुंबई पोलीस दलामध्ये देवेन भारती यांच्यासाठी विशेष पोलीस आयुक्त हे पद निर्माण करण्यात आलं. या निवडीवर पोलीस दलात नाराजी आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा न करता परस्पर हा निर्णय जाहीर केल्याचं बोललं जात आहे. यामुळे या निवडीवर सुद्धा एकनाथ शिंदे नाराज आहेत. शिंदे गट आणि भाजप यांच्यातील वाद आता चव्हाट्यावर आला. एकंदरीतच काय तर फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये काही गोष्टी आलबेल नाहीत का असा प्रश्न निर्माण झालाय. तुम्हाला काय वाटतंय व्यक्त व्हा. आजचा मुद्दा विषय आवडला असेल तर आपलाआवाज या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.